आज आपण इथलं धारी देवीचं मंदिर करणार आहे. धारी देवी म्हणजे Uttarakhand ची कुलदेवता असं म्हणायलाही हरकत नाही. आणि धारी देवीशी निगडीत एक अतिशय रंजक अशी एक गोष्ट आहे. म्हणजे ज्यावेळेला केदारनाथची एक त्रासदी आपदा आली होती, ती का आली होती असं इथले लोक का मानतात, तर त्याची एक रंजक अशी कहाणी आहे, ती तिथे गेल्यावरती मी तुम्हाला सांगतो. रुद्रप्रयागपासून साधारणतः एक 15-20 किलोमीटर अंतर, 20-25 मिनिटाचा ट्रॅव्हल करून आलो की आपण पोचतो ते इथलं श्री धारी देवी मातेचं मंदिर. हा असा रस्ता आहे, समोर सगळे असे हे रेस्टॉरंट्स आहेत, खायला प्यायला काय हवं असेल तर. रस्ता लहान असल्यामुळे आता आमची गाडी उभी आहे इथे उतरायला, आता थोडा जाम झाला. आणि समोर श्री धारी देवीचं मंदिर. आमची बस गेली थोडीशी पुढे इकडे की मग कमान दाखवतो, एंट्री पॉईंट दाखवतो, मग आपण आतमध्ये जाऊ. धारी देवी मंदिराच्या परिसरामध्ये हे जे धरण आहे, या धरणावरती इथे ही अशी बोटिंगची सुविधा पण उपलब्ध आहे. ज्यांना राफ्टिंगमध्ये इंटरेस्ट नाही ते इथे बोटिंगचा हा आनंद घेऊ शकतात. लाईफ जॅकेट वगैरे लावून इथनं पार त्या पुढंपर्यंत तिथपर्यंत फेरी नेतात आणि तिथे परत आणून सोडतात.
हे समोर आपल्या धारी देवीचं मंदिर आहे. आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे. भोवतालच्या परिसरामध्ये होतं, पण तरी त्यांनी तिथे पाटी लावली असल्यामुळे म्हटलं नको, आपण करूया बाहेरनं मंदिर, आपण थोडंसं झूम करून दाखवू शकतो. आतमध्ये या पुलावरनं आपण आतमध्ये जातो आणि या इकडनं आपण खाली येतो. मेन जो रस्ता आहे म्हणजे जो हायवे आहे, त्या हायवेला लागूनच खाली उतरायला रस्ता आहे. एक साधारणतः पायऱ्या आहेत भरपूर, उतरताना काय वाटत नाही, पण चढताना थोडा दम लागू शकतो. पण तिथे जीप उभे असतात हायवेवरतीच, 100 रुपये पर सीट या हिशोबाने ते आपल्याला खाली घेऊन येतात आणि खाली नंतर परत वर सोडतात. जाऊन यायचे 100 रुपये. श्री धारी देवीचं मंदिर, अतिशय सुंदर मूर्ती पाषाणामधली. आणि हे समोर जो पाषाण दिसतोय आपल्याला, हा या पाषाणाच्या बरोबर मागच्या बाजूला हा जो पाषाण आहे, त्या पाषाणाच्या बरोबर मागच्या बाजूला श्री धारी देवीची मूर्ती आहे. मूर्तीवरती चांदीची छत्री, सोन्याचा मुकुट, मूर्तीला बिंदी, मूर्तीला कुंकू आणि नागपुडीमध्ये एक सुंदरशी इथली पहाडी जी नथ असते उत्तराखंडची स्पेशल, अशी ती नथ. आणि मंदिरामध्ये प्रवेश करायच्या आधी अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेला लाकडी दरवाजा. दरवाजावरती श्री महागणपती यांची प्रतिमा कोरलेली आहे आणि आजूबाजूला दोन हत्ती महागणपतींना वंदन करतायत, असं कोरीव काम इथे केलेलं आहे. असं हे श्री धारी देवीचं मंदिर. याची अजून एक आख्यायिका आहे, ती पण तुम्हाला सांगतो. हा जो रस्ता आहे हा वॉकिंग ट्रॅक आहे. इथनं आपण खाली येतो आणि इथनंच परत वर जातो. पण जर का आपल्याला एवढं चालायचं नसेल तर जसं मी सांगितलं तसं इथनं आपण या समोर ज्या गाड्या उभ्या दिसतात इथल्या पिकअप व्हॅन्स, त्यांनी आपण जाऊ शकतो आणि येऊ शकतो. 100 रुपये पर हेड त्याच्यामध्ये जायचं आणि यायचं पण. 5 मिनिटाचा रस्ता आहे. या इथनं रस्ता असा जातो वर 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 आणि आपल्याला या साईडला इकडे परत घेऊन येतो.
एक मिनिट आउट.
धारी देवीबद्दल अशी इकडे हे आहे आख्यायिका की ज्यावेळेला श्री केदारनाथची त्रासदी आली होती, ज्यावेळेला तिथे पूर आला होता, त्यावेळेला इथे मागच्या बाजूला हे जे पाणी बघतोय त्याचं काम चालू होतं. इथे धरणाचं काम चालू होतं. धरणाचं पाणी वाढलं म्हणून इथनं देवी इथल्या लोकांनी हलवली. स्थानिकांनी थोडा विरोध केला, पण तरी ही देवी इथनं हलवली आणि तिकडे वरती त्रासदी झाली. तिकडे पूर आला आणि पाणी सगळं इथपर्यंत येऊन त्याचं किती नुकसान झालं हे सगळं आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळे इथल्या देवीला इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी परत इथे येऊन तिची स्थापना केली आणि तेव्हापासनं आज तागायत पूर आले, पण तेव्हा जेवढी झाली होती हानी तेवढी हानी आता काही झाली नाही. आणि तेव्हापासनं परत इकडे श्री धारी देवी याचं पूजन आणि पूजा अर्चना आणि सगळी जे काय यांची इकडची हे आहे पद्धती आहे, ती पद्धती सगळी चालू आहे. अशी इथली स्टोरी. यहाँ पे ऐसा कितना गाड़ी है?
यहाँ पे 20 गाड़ी है, 20 से 22 गाड़ी होगी।
ऊपर 20 गाड़ी है. और कैसे चलता है? नंबर से चलता है?
ये नंबर से चलता है, शटल है।
नंबर से जाओ. कितना शटल और कितना चार्ज करते हो?
50 रुपये जाना, 50 रुपये आना।
50।
50 यहाँ वेटिंग करेंगे, आपको गाड़ी तक छोड़ेंगे।
गाड़ी तक छोड़ेंगे वापस ऊपर.
जब तक आप लोग मंदिर से आए नहीं तब तक हम गाड़ी यही खड़ी रखते हैं।
और क्या क्या टाइम चलता है? सुबह कितने बजे?
सुबह 5 बजे से शाम को 5-7 बजे तक, आरती टाइम तक।
8 घंटा चलता है.
हाँ
अच्छा, और अगर कोई आपको फ़ोन करके बोलेगा कि हम आ रहे हैं, हमारे लिए गाड़ी रखो, आपका नंबर बोल दीजिए आपका.
हाँ, मिल जाते हैं। नंबर है मेरा 8171 8171656210।
हाँ हाँ हाँ, 10. और आपका नाम?
मेरा नाम प्रदीप,
प्रदीप, ठीक है, thank you.
Dhari Devi से।
Dhari Devi, जय माता दी.
जय माता की।